पाळा त्यांनी पाळा आता मी पूर्ण काम केले बप्पाचं माळजवळ माळ्याजवळ विकस जे तुतारी म्हणलं त्या तुतारी जे आहे त्याला कमळ ते विलितले माझ्या गावात शंभर दोनशे मतं जास्त होते कोणाला ताईला ते करून घेणं गरजेच होतं मला उद्या ओबीसी गावात ओबीसीचे मत मला पाहिजे उद्या निवडणूक लढताना मला जाते शिक्का नको त्याचाही फायदाच होणार आहे जवळ प्लस होणे विधानसभेला फायदाच आहे ओबीसी मतं घेण्यासाठी पार्टीचं नुकसान नाही त्यात मी जरी जवळ मत पण बाकी दोन तीनशे शहात्तर यंत्रणा मी बाप्पा देऊन टाकली होती प्रमाणे दिली हवेळेस म्हणजे मी माझ्या आयुष्यात पंकाच्या मुंडेला पहिल्यांदा धोका दिला पैसे बी हा सगळे यंत्रणा दिली मी मी प्रामाणिकच बाप्पाचं काम केलं मनात काय झालं बरं का म्हणजे हे वातावरण तर नाही मी आधीच ठरले होतं बाप्पाच काम करायचं चार पाच महिने आधीच ठरलं होतं बाप्पाला उभा करण्यास सुद्धा मी उभा विचारा त्यांचं मत परिवर्तन करण्यात मी किती कारणीभ होते म्हणजे सगळ्या प्रक्रियेत मी बाप्पा सोबत रात रात्र रात थांबलो मुंबईत हे आराम करू लय खालच्या पातळीत कोण अरे लय माय खाली म्हणून तो त्यांच्याबरोबर यायचं ना आपलं त्यांना छेटलो आपण काही विषय नाही बीट मध्ये एकाच धनंजय मुंडेची आपण गाडी फोडू मी कोण सारखा फाटका माणूस तुम्ही तर आपण करू ते पण कधी ते इकडे आलो इकडे आलो म्हणजे ते फोडले मी माझे त्याला एक ठोका एक दगड आपण पन्नास हजार एक कोटी दोन कोटी खर्च होत केला आपल्या जवळ एका ठोक्यात नाही प्रेस घेऊन काही बोलतो मी पुन्हा तसलं नाही अंगावर जातो पुन्हा प्रेस घेऊन ते मी